नमस्कार, OOAcademy Pune मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण घेऊन आलेलो आहे निकाल, मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट. आतापर्यंत बरेचसे व्हिडिओ या ठिकाणी झालेले आहेत. हा व्हिडिओसुद्धा आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. मात्र हा व्हिडिओ पाहण्या अगोदर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक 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 अभिनंदन. आणि ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांनी कृपा करून नो टेन्शन राहता येणाऱ्या पाचवी जागेसाठी आपण जोशमध्ये आणि या ठिकाणी तयारी चालू ठेवायची आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. तरीसुद्धा या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही प्रश्न असतील तर मला कमेंट करू शकता. अजून महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी आपली नवीन बॅच एक तारखेपासून सुरू होत आहे अंगणवाडी सुपरवायझरची, ती तुम्ही जॉईन करू शकता. ओके, चला तर या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना या ठिकाणी परत धन्यवाद. तर सगळ्यांनी आपापले फोटो मला या ठिकाणी पाठवायचे आहेत. OOAcademy Puneचा जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर. तसंच आपल्या बॅचेस या ठिकाणी लाईव्ह रेकॉर्डेड सर्व आहेत, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परत सांगायची आपल्याला गरज नाही आहे. तर या ठिकाणी सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषद बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्याचा हा रिझल्ट आहे. सोळा जुलै रोजी या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे, बघून घ्या. अंतिम निवड यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसंच या ठिकाणी पहिलं जे सिलेक्शन झालेलं आहे त्या ऋतुजा विलास इंगोले यांचं एकशे छप्पन गुण या ठिकाणी यांना मिळालेले आहेत. या ठिकाणी सर्वसाधारण S T sorry S C S सीचा कट ऑफ एकशे छप्पन लागलेला आहे. किती? एस सीचा कट ऑफ लागलेला आहे एकशे छप्पन गुण, समजून घ्या. आणि या ठिकाणी वेटिंग लिस्ट दोन जागा वेटिंग लिस्ट आहेत, तर एकशे अडोतीसवर वेटिंग लागलेली आहे श्रेया गायकवाड आणि कीर्ती धुळधुळे यांचं. यांनी जर अजून अभ्यास केला असता तर कदाचित तिथपर्यंत पोहोचले असत्या. मात्र स्पर्धा परीक्षेमध्ये खूप स्पर्धा आहे, जागा एकच असल्यामुळे सिलेक्शन एकाचच होणार आहे. तर बेस्ट ऑफ लक यांना पुढच्या परीक्षेसाठी. नंतर या ठिकाणी अनुसूचित जमाती एस टी एस टी या जागेसाठी दोन जागा होत्या, एकशे सहा गुणांवर यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि या ठिकाणी सुरेखा कांबळे आणि रेणुका मार्कंड यांचं सिलेक्शन झालेलं आहे अनुसूचित जमाती या पदासाठी. नंतर अंतिम प्रतीक्षा यादी आहे एस टी या पदासाठीची, ज्याच्यामध्ये प्राची गोपाळा दडमल आणि यमुना चिरमाडे, शीतल तुंभारे एकशे दोन गुण, एकशे चार गुणावर या ठिकाणी वेटिंग वन वेटिंग टू आहे. तर सगळ्यांनी आपले डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत. मी या ठिकाणी व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे, तो तुम्ही बघायचा आहे. नंतर पुढचा आहे विमुक्त जातीय व्ही जे अ व्ही जे अ साठी दोन जागा आहेत. या ठिकाणी उमेदवाराचं नाव आहे रितू पवार आणि पूजा बायस. तर या ठिकाणी दोघांचं खरंच अभिनंदन. पूजा पवार यांनी एकशे छप्पन गुण घेतले आणि सॉरी रितू पवार आणि पूजा बायस यांचं एकशे छत्तीसवर सिलेक्शन झालेलं आहे. एकशे छत्तीसवर वेटिंग लिस्ट लागलेली आहे. आत्ताच्या आत्ताच तुम्ही या ठिकाणी चेक करा, टेस्ट सिरीज सॉल्व करा आणि खरंच तुम्हाला किती मार्क्स या ठिकाणी पडतात त्याच्यावरून तुम्हाला कळेल की तुम्हाला बॅच लावायची आहे किंवा नाही लावायची आहे. काही महिलांना या ठिकाणी जर त्यांचा स्कोअर खूप कमी असेल आणि त्यांचं स्वप्न जर हे असेल तर तुम्ही आत्तापासून मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स त्या ठिकाणी अवेलेबल आहे. तर या ठिकाणी पुढचं जे आहे पद आहे या ठिकाणी अंतिम प्रतीक्षा यादी या ठिकाणी आहे एकशे अठरा गुणांची. या या ठिकाणी एकशे चोवीस एकशे चोवीस तर या ठिकाणी अंतिम प्रतीक्षा यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. पात्र लोक अश्विनी ठेंग या ठिकाणी पात्र करण्यात आलेले आहेत एकशे चोवीस गुण. मात्र निलिमा झोडपे, शरयू राठोड, आरती राठोड या ठिकाणी दोघं जण पात्र आहेत. हे दोघं जण आहेत कागदपत्र पडताळणीस गैरहजर असल्यामुळे निवड प्रक्रियेतून यांना बाद करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, यांना सुद्धा बाद करण्यात आलेला आहे शरयू राठोड यांना, म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये असून सुद्धा ते कागदपत्र पडताळणीस आलेले नाहीत. अंतिम निवड यादी या ठिकाणी लागलेली आहे. ऋतुजा गायके एकशे छत्तीस गुणावर या ठिकाणी विमुक्त जाती N T C N T सीचा जो कट ऑफ आहे तो लागलेला आहे एकशे छत्तीसचा या ठिकाणी पात्र झालेले आहेत. वेटिंगला या ठिकाणी एकशे सव्वीसची वेटिंग आहे. सुरेखा गुंटे आणि रेखा गुलाबराव होडबे एन टी सीमधून यांची वेटिंग लिस्ट आहे. इतरच मागास प्रवर्ग ओ बी सी या ठिकाणी दिव्यांग या ठिकाणी ही एक जागा आहे एकशे चौदा गुणांवर त्या ठिकाणी भावना शिंगाडे यांचं सिलेक्शन झालं असून या ठिकाणी पूनम चौधरी एकशे चारवर ह्या दिव्यांग क साठी या ठिकाणी पात्र आहेत अंतिम निवड यादीमध्ये, अंतिम प्रतीक्षा यादीमध्ये. नंतर या ठिकाणी पुढचं पद आहे आर्थिक दुर्ब्या दर सॉरी ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर्बल एकशे अठ्ठावीस गुणांवर मनीषा किसन बर्डिया यांचं सिलेक्शन झालं आहे. मात्र एकशे सोळा गुणांवर दोघांचं या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे. निकिता सुर्वे आणि विद्या जोशी एकशे सोळा गुणांवर या ठिकाणी हे पात्र आहेत. नंतर पुढचं या ठिकाणी जी आहे उमेदवारांची मुख्य यादी आणि प्रतीक्षा यादीमधील वगळण्यात आलेल्या उमेदवाराची यादी या ठिकाणी वर्षा रतन सरसांडे, शुभांगी मोरे, वैष्णवी इतवारे, स्वप्नील चव्हाण यांचं या ठिकाणी नाव हे प्रतीक्षा यादी आणि अंतिम यादीमधून वगळण्यात आलेलं आहे. सोळा जुलै रोजीचं हे लेटेस्ट अपडेट या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की रिक्त पदाची कसं या ठिकाणी वेटिंग लिस्ट असते ते सर्व या ठिकाणी दाखवलेलं आहे. एक जर जागा रिक्त असेल तर त्या ठिकाणी निवड सूचीमध्ये तीन लोकांची निवड करतात, दोन ते चार असतील तर रिक्त पदाच्या शंभर टक्के किंवा पाच यापैकी जे जास्त असतील तर असं या ठिकाणी सिलेक्शनचा क्रायटेरिया आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी सर्व सिलेक्शन लिस्ट आपण बघितलेली आहे. डबल अकॅडमीची आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी येणाऱ्या पुढच्या जाहिरातीसाठी सुरू होत आहे, ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी डबल अकॅडमीमध्ये आपण संपर्क केला त्याबद्दल धन्यवाद. भविष्यामध्ये तुम्हाला काही अपडेट्स असतील तर या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, अन्यथा तुमची जाहिरात येईल आणि तुम्हाला कळणारसुद्धा नाही, तुमचं वेटिंग लिस्टमध्ये नाव येईल तुम्हाला कळणारसुद्धा नाही. असं झाल्यापेक्षा तुम्ही आजच काय करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या नवीन बॅचेसला आपल्याला जॉईन करण्यासाठी हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर आपण संपर्क करायचा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, ज्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहे. तुमच्या जॉबच्या टाईममध्ये कधीही लेक्चर नाही, सकाळी असते सहाच्या सात सहा ते सात किंवा संध्याकाळी सहा ते नऊच्या दरम्यान लेक्चर असतात. म्हणजे तुम्हाला कधीही बघता येतात. एकदा बघा, दहा दहा बघा, नेटवर्क असेल तेव्हा बघा, नसेल तेव्हासुद्धा तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.